नियमांचे उल्लंघन केल्यास निवडणूक आयोग करणार कठोर कारवाई. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीसंदर्भात दिनांक 18 नोव्हेंबर सोमवार रोजी सुमारे 6 वाजेपासून शांतता कालावधी सुरू झाला आहे. या कालावधीत मतदान संपेपर्यंत 48 तासापर्यंतच्या काळात लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 नुसार कलम 126 नुसार मतदारांवर प्रभाव टाकणारा प्रचार आणि सार्वजनिक सभा, मिरवणुका आयोजित करण्यास, उपस्थित राहण्यास अथवा सहभागी होण्यास मनाई असून या सर्व बाबींचे उल्लंघन केल्यास 2 वर्ष कारावास तथा दंड अथवा दोन्ही शिक्षा यांची तरतूद कायद्यात आहे, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. लोकप्रतिनिधी कायद्याच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने निर्देश जारी केले आहेत. तसेच निवडणूक प्रचाराच्या शांततेच्या काळात मुद्रित माध्यमात छापण्यात येणाऱ्या राजकीय जाहिरातीस जाहिरात पूर्व प्रमाणीकरण समितीची मान्यता असल्याशिवाय या जाहिराती वृत्तपत्रामध्ये छापू नये, अशा निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत. टेलिव्हिजन, केबल नेटवर्क, रेडिओ आणि सोशल मीडिया आदी दृकश्राव्य यावर देखील प्रचाराच्या शांतता कालावधीत राजकीय जाहिरातींना मनाई आहे. तसेच नंदुरबारचे जिल्हाधिकारी मिताली शेट्टी व नवापूर विधानसभा 04चे निवडणूक निर्णय अधिकारी महेश चौधरी यांनी निवडणूक कार्यप्रणाली संदर्भात माहिती दिली.
नंदुरबारमध्ये आमच्याकडे चार असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत. 1434 पोलिंग स्टेशन आहे, ज्यापैकी पाच पोलिंग स्टेशन आमचे क्रिटिकल आहेत P-2मध्ये आणि शॅडो एरियामध्ये एकूण 70 पोलिंग स्टेशन आहेत. P-2 म्हणजे पोलिंग पार्टीचे 2 दिवस पूर्वी आपला डिस्पॅच होतो. तर आज आम्ही आमचे जे P-2 polling station आहे त्यांचा डिस्पॅच अक्कलकुवापासून चालू आहे आत्ता आणि बाकी पोलिंग स्टेशन्सचं डिस्पॅच उद्या सुरू होईल. पोलिंग पार्टी उद्या संध्याकाळपर्यंत त्यांचे त्यांचे ठिकाण पोहोचतील आणि मतदान 20 तारखेला आहे, जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर माझा सगळ्यांना आव्हान आहे की नक्की 20 तारखेला आपल्याकडे जे पुरावे आहेत, ते 12 पुरावे जे ॲडमिसेबल आहे, त्यापैकी कोणता पण पुरावा घेऊन आपण आपल्या आपल्या पोलिंग स्टेशनवर येऊ शकतात. जर आपल्याला आपला पोलिंग स्टेशन माहिती नाही आहे किंवा आपल्याला VIS slip मिळाली नाही आहे किंवा VIS कुठेतरी ठेवली आहे, तर तुम्ही ऑनलाईन शोधू शकतात की पोलिंग स्टेशन तुमचं कुठे आहे आणि कुठे जाऊन वोटिंग करायची आहे. मतदान केंद्रांमध्ये फोन अलाउड नाही आहे याची काळजी प्लीज घ्या आणि तशी तयारी करून पोलिंग स्टेशनवर यायचं आहे. काही पण डाऊट असला आपल्याला आणि ते विचारायचं आहे तर ECIचा एक हेल्पलाईन नंबर आहे 1950 आणि डिस्ट्रिक्ट कंट्रोल सेंटरनी एक हेल्पलाईन नंबर तयार केला आहे, त्याचा नंबर आहे 210031.
काही पण तुमच्या डोक्यात हा डाऊट आला तर प्लीज आम्हाला नक्की कॉल करा आणि 20 तारखेला सगळ्यांना मतदानसाठी नक्की पोलिंग स्टेशनमध्ये यायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी महेश चौधरी, निवडणूक निर्णय अधिकारी 4, नवापूर अज विधानसभा मतदारसंघ. नवापूर विधानसभा मतदारसंघासाठी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी बुधवारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये मतदान होणार आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 336 मतदान केंद्र असून मतदान केंद्रांवर <clears throat> साहित्य रवाना करणे कामी दिनांक 19/11/2024 रोजी सकाळी 9 वाजता मतदान पथकातील अधिकारी कर्मचारी यांना मतदान साहित्य व EVM यंत्र देण्यात येणार आहे. नंतर ते मतदान यंत्र व साहित्य दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी संपल्यानंतर रात्री town hall, Surupsingh Naik town hall, Nagar Parishad town hall, Navapur येथे ते पोल्ड EVM म्हणजे मतदान असलेले यंत्र आणि मतदान साहित्य हे जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रशासनाकडून सर्व प्रकारच्या बसेस किंवा जीप्स यांची व्यवस्था करण्यात आली असून त्यांना GPS monitoring system सुद्धा लावण्यात आलेली आहे. सर्व मतदारांना विनंती करण्यात येते की 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये आपला मतदानाचा हक्क बजवावा, ही प्रशासनाकडून त्यांना आवाहन करण्यात येत आहे.